हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. सगळ्यांच्या मनापासून खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या बेबीसाठी एकदम हेल्थी असं सूप बनवलेले आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहे, साहजिकच मुलांना सर्दी खोकला हे लक्षणं दिसून येत आहेत. असं बाळाला जर सर्दी खोकला झाला तर बाळ व्यवस्थित जेवत नाही आणि याच्यामुळे बाळाचं पोट रिकामं असल्यामुळे बाळ सतत चिडचिड करत असतं. तर याच्यापासून कशी सुटका मिळणार, तर त्याच्यावर मी एक सूप बनवलेलं आहे, जे की तुमच्या बाळाला सर्दी ताप किंवा खोकला असेल त्याच्यामध्ये सुद्धा बरं होण्यासाठी मदत करेल आणि झटपट असं तयार होणारं कमी साहित्यामध्ये एकदम हेल्थी असं सूप आहे. तुम्ही बघू शकता इकडे मी दोन टोमॅटो घेतलेले आहे आणि दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा आलं जे आहे ते ठेचून घेतलेलं आहे. आणि जे मेन आहे तेच आपलं इन्ग्रेडियंट, ते म्हणजे आलं लसणाची पेस्ट, जे की आपण बाळाला सर्दी झाल्यानंतर बाळाची जी सर्दी आहे त्याच्यापासून मुक्तता करण्यासाठी आपण हे आलं लसण वापरणार आहोत. मी जे दोन टोमॅटो घेतले होते ते अशा प्रकारे याचे बारीक चॉप करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता टोमॅटो धुवून स्वच्छ चॉप केलेले आहे. इकडे मी एक पातेलं ठेवलेलं आहे, छोटं एक पातेलं घेतलेलं आहे. आता ते पातेलं गरम झालं की त्याच्यामध्ये मी पाणी ॲड करते. तर तुम्ही बघू शकता मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. आपले पूर्णपणे जे टोमॅटोचे का फोडी आहेत त्या पूर्ण बुडाल्या पाहिजे इतकं पाणी आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि मी टोमॅटोच्या फोडीसुद्धा याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. पूर्ण फोडी ज्या आहेत तुम्ही बघू शकता त्या बुडालेल्या आहे. इतकंच पाणी घ्यायचं, जास्त पाणीसुद्धा नको आहे आपल्याला, मीडियम असं पाणी लागेल. आणि आता व्यवस्थित थोडंसं हाय फ्लेम करायची सुरुवातीला, नंतर लो फ्लेमवर याला उकडून घ्यायचं आहे. वाटलंच तर तुम्ही थोडंसं झाकण बिकण ठेवू शकता, जेणेकरून लवकर शिजण्यास मदत होईल. आणि बघू शकता तुम्ही लो फ्लेमवर मी याला मस्तपैकी उकळून घेतलेला आहे. आपल्याला ते पूर्ण पाणी त्याच्यातलं जोपर्यंत संपत नाही किंवा आपले टोमॅटो सॉफ्ट होत नाही तोपर्यंत त्याला उकडून घ्यायचं आहे. आणि उकडून आपलं रेडी झालेलं आहे. मी एका मिक्सरच्या जारमध्ये याला थंड करून टाकून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता टोमॅटो एकदम सॉफ्ट असा शिजून घेतलेला आहे. मी याच्यामध्ये कुकरमध्ये सुद्धा लावू शकतो आणि याला मी मिक्सरच्या जारला फिरून सुद्धा घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता टोमॅटोची जी प्युरी आहे ती मस्त दिसतीये, कलर सुद्धा छान आलाय आणि एकदम घरी झणझणीत असं सूप आपण बेबीसाठी बनवणार आहे. एकदम इझी रेसिपी आहे. आता इकडे मी परत तेच पातेलं घेतलेलं आहे ज्याच्यामध्ये आपण टोमॅटो शिजण्यासाठी ठेवले होते ते. आता त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे, एकदम कमी असं तेल घालून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये जी लसण अद्रकची पेस्ट आपण तयार केली होती ती पेस्ट आता याच्यामध्ये मी तळण्यासाठी ठेव टाकलेली आहे. अशा प्रकारे मीडियम फ्लेमवर व्यवस्थित तळू द्यायची लसण अद्रकची पेस्ट. आता हे तळून झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता आपली जी tomato Puri आहे ती ॲड करते. तुम्ही बघू शकता आता थोडंसं पाणीसुद्धा याच्यामध्ये कन्सिस्टन्सीसाठी मी ॲड केलं होतं. थोडंसं हिंगसुद्धा, हिंग महत्त्वाचा घटक आहे, हिंगसुद्धा त्याच्यामध्ये घाला तुम्ही. आणि हे बघा आपलं उकळून रेडी झालेलं आहे बेबीसाठी टोमॅटो सूप. तर थोडी कन्सिस्टन्सी आपल्याला जशी हवी आहे तशी आपण ठेवू शकतो. मी थोडीशी पातळ ठेवली. सूप, सूप म्हटलं तर थोडंसं पाण्यासारखं पातळच असते, एकदम घट्टही नसतं. म्हणून अशा प्रकारे आपलं सूप उकळून एकदम रेडी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता हेल्थी असं सूप दिसायला पण किती भारी दिसतंय आणि मस्त याच्या वाफा निघताय. थोडं कोमट कोमट असेल तेव्हाच आपण आपल्या बाळाला हे सर्व करायचं, कारण बाळाचा घसा किंवा सर्दीमुळे बाळाच्या घशामध्ये खवखव होत असते, तर त्याच्यावर ह्या आल्या आलं लसणामुळे बाळाचा घसा मोकळा होण्यास मदत होते. आणि शिवाय टेस्ट याची आंबट आंबट असल्यामुळे बाळाला चवदार असं लागेल आणि पाण्यासारखं असल्यामुळे बाळ इझिली खाऊ शकतं. तर तुम्ही एका वर्षाच्या वरील तुमच्या बाळाला हे देऊ शकता. माझं बेबी आता चौदा महिन्याचा आहे, तर त्याला मी हे बनवून देत असते. आणि आता सध्या पावसाचे दिवस आहेत, तर असं काहीतरी गरमागरम आपल्या बेबीला आपण बनवून दिलं तर नक्कीच आपलं बाळ खाईल. पावसाळ्यामध्ये बाळाला एरवी पण दुसरं आजारी पडल्यानंतर काही पदार्थ बाळ खात नाही, तर असं सूप वगैरे ट्राय करा, नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.